नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कवठेमहांकाळ तालुक्यातील कोरलिटी या गावामध्ये प्रगतशील द्राक्ष बागायतदार दीपक राजाराम चव्हाण यांच्या प्लॉटवरती आलो आहे. त्यांनी फार्मड्रीम ॲग्रो सोल्युशन कंपनीचे Super Uptake ninety वापरले आहे. त्याचे रिझल्ट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, माझे नाव दीपक राजाराम चव्हाण, मुक्काम पोस्ट करोली टी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याहत्तर तेरा अठ्ठ्याऐंशी. तर शेतकरी बंधूंनो, मी आज तुम्हाला माझ्या बा ही व्हरायटी आहे सुपर सोनाका. तर ह्या व्हरायटीमध्ये मला गेल्या वर्षी ममिफिकेशन हे जाणवलं होतं. तर ते जाणवलं असल्यामुळे मी ह्या कंपनीचे super uptake ninety super uptake ninety हे पंच्याऐंशीव्या दिवशी बागेला सोडलेलं आहे. तर यावर्षी मला त्यामध्ये बराच फरक जाणवलेला आहे आणि मालामध्ये गर आणि लस्टर याचं म्हणजे चांग चांगला रिझल्ट मला ह्याचा भेटलेला आहे. तर हे प्रोडक्ट या क शेतकरी बंधूंनी वापरावे हे अशी माझी एक विनंती आहे आणि चांगला रिझल्ट आहे आणि चांगली ज्या म्हणजे पुढेही याचा वापर मी करणार आहे. त्यामुळे हे प्रोडक्ट शेतकरी बंधूंनी वापरावे.